घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी आणि वास्तुदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अनेक उपाय आपण करत असाल. त्यापैकीच एक साधारण आणि तोही प्रभावी उपाय म्हणजे योग्य पक्षाची चित्र घरामध्ये लावणं. होय, या उपायामुळे देवी लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहील आणि घरामध्येही सुख शांती नांदेल असं सांगितलं जात आहे. चला तर मग वास्तुशास्त्र आणि ज्योतिषाच्या दृष्टिकोनातून या दोन शुभ पक्षांविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. घर सुंदर बनवण्यासाठी अनेक जण आपल्या खोलीत विविध प्रकारच्या सजावटीच्या वस्तू बसवत असतात. फुलदाण्यांपासून सुंदर चित्रांपर्यंत ते भिंतीवर लावले जातात. अनेक वेळा यामुळे घरामध्ये कलह किंवा आर्थिक संकट निर्माण होतात. पण त्यामागची कारणं काय आहे हे लोकांना समजत नाही. वास्तविकता काही वेळा या समस्येमागे घरातील वास्तुदोष असू शकतो. वास्तुदोष आणि त्यामुळे होणारे त्रास हे कोणाला केव्हाही होऊ शकतात. आजकाल अनेकांना आयुष्यात आर्थिक समस्या येत असतात. पैसे कमवतात पण ते घरात टिकवता येत नाही किंवा तुम्हाला पुन्हा पुन्हा कर्ज घ्यावं लागत असेल तर वास्तुशास्त्रानुसार सांगितलं गेलं आहे की काही चित्र आपल्या घरामध्ये लावणं आपल्यासाठी हिताचं ठरू शकतं. आपल्या घरात वास्तुशास्त्रानुसार कोणत्या पक्षाची छायाचित्र लावणं शुभ मानलं जातं याबद्दल ज्योतिष तज्ज्ञ सांगतात की जर घरात आर्थिक समस्या सुरू असेल आणि सतत कर्ज घेण्याची परिस्थिती असेल तर ते वास्तुदोषाचं लक्षण असू शकतं. हे टाळण्यासाठीच आपण घराच्या भिंतीवर मोरपंख आणि नीलकंठ या दोन पक्षाची चित्र लावू शकता. वास्तुशास्त्रात या दोन पक्षाचे फोटो घरात ठेवणं हे खूप शुभ मानलं जात आहे. मोर हे लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलंय, त्याचबरोबर नीलकंठ हे माता दुर्गेचं प्रतीक आहे. या दोन पक्ष्यांचं चित्र घरात ठेवल्यानं आर्थिक समस्या दूर होतात, त्याचसोबत वास्तुदोषापासूनही मुक्ती मिळू शकते असं सांगितलं जातं. त्यामुळे कुटुंबात सुख शांती नांदण्यास मदत मिळते. आता या दोन्ही पक्षाचे फोटो लावण्यासाठी योग्य दिशा कोणती? तर ज्योतिषशास्त्रानुसार नीलकंठाचं चित्र घराच्या प्रवेशद्वारावर किंवा पूर्व दिशेला लावणं शुभ मानलं जातं. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येते. आर्थिक प्रगतीसोबतच घरगुती समस्याही दूर होऊ शकतात. घरातून बाहेर पडताना जर आपल्याला नीलकंठ किंवा मोराचं चित्र दिसलं तर हे सुद्धा आपली सर्व कामं पूर्ण करू शकतात. जर आपण नोकरीच्या शोधात असाल तर ते पाहून तुम्हाला शुभ परिणाम नक्कीच मिळू शकतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता वास्तुदोषामुळे आपल्याला घरात कोणकोणत्या समस्या येऊ शकतात? तर घरामध्ये वास्तुदोष असल्यास अनेक समस्या उद्भवत असतात. कुटुंबात कलह वाढतात, आर्थिक समस्या निर्माण होतात, घरामध्ये रोग दारं ठोठावतात. या सर्व समस्या वास्तुदोषाचं लक्षण असू शकतात. याशिवाय वास्तुदोषामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा संचार करते. घरामध्ये या दोन शुभ पक्षांची चित्र लावल्यानं केवळ वास्तुदोष दूर होत नाही तर सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा देखील आपल्या आयुष्यात येते असं म्हणतात.
देवी लक्ष्मीच्या आशीर्वादानं आपलं जीवन सुखमय होतं. म्हणून या उपायांचा अवलंब करून आपण आपल्या घराला एक नवी सकारात्मकता देऊ शकतो. कारण प्राचीन काळापासून घराच्या भिंतीवर प्राणी आणि पक्ष्यांची चित्र कोरण्याची आणि चिकटवण्याची परंपरा आहे. अनेक लोक मुलांची नावंही पक्ष्यांच्या नावावर ठेवत असतात. वास्तुशास्त्र आणि फेंगशुई सारख्या प्राचीन वास्तुशास्त्रानुसार 5 पक्ष्याची चर्चा केली गेली, ज्यांचं चित्र घरात लावल्यानं घरात ज्ञान आणि समृद्धी येते आणि संपत्तीही वाढते असं म्हणतात. त्यापैकीच मोर आणि नीलकंठ हे अशी 2 पक्षी आहेत ज्याची फोटो आपल्या घरी आवर्जून लावावी असं सांगितलं जातं. वास्तुशास्त्रानुसार मोराचं चित्र किंवा मोरपंख घरात ठेवल्यास घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शिवाय नीलकंठ पक्षाचं चित्र घराच्या उत्तरेकडे किंवा ईशान्य दिशेला लावल्यास वास्तुदोष दूर होतो आणि घरात शुभता वाढते. मोरपंख किंवा नीलकंठ पक्षाचं चित्र दृष्ट काढण्यासाठी प्रभावी मानलं गेले. त्यामुळे घरात नकारात्मकता टिकत नाही आणि सदैव चांगली ऊर्जा राहते. याचबरोबर मोर धनलक्ष्मीचं वाहन आहे आणि नीलकंठ महादेवाशी संबंधित आहे. या दोन्हीचं चित्र घरात ठेवल्यास आर्थिक अडचणी कमी होतात आणि धनप्राप्तीचे योग निर्माण होऊ शकतात. मोराचं चित्र पूर्व किंवा उत्तर दिशेला लावणं योग्य ठरू शकतं, तर नीलकंठ पक्षाचं चित्र ईशान्य किंवा मंदिराजवळ ठेवणं योग्य ठरू शकतं. याचबरोबर कोणत्या गोष्टी या चित्राच्या बाबतीत टाळाव्या, तर मोर किंवा नीलकंठाचे भग्न, फाटलेले किंवा जुने चित्र घरात अजिबात ठेवू नये. या चित्रांना कधीही जमिनीला टेकवून ठेवू नये. भिंतीवर उंच ठिकाणीच लावावं. मोर आणि नीलकंठ हे दोन्ही पक्षी अतिशय शुभ मानले जातात. मोराचा संबंध समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेशी, तर नीलकंठाचा संबंध शिवतत्वाशी असल्यानं त्याचे चित्र घरात ठेवल्यास घरात शांती आणि सकारात्मकता येते असं सांगितले जातं. तर मोर आणि नीलकंठाचे हे दोन चित्र घरात ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा, समृद्धी, सौंदर्य आणि शांती मिळते. वास्तुशास्त्रात आणि धार्मिक दृष्टिकोनातूनही हे अत्यंत शुभ मानलं गेलंय. जर तुम्हाला घरात सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा हवी असेल तर तुम्हीही मोर आणि नीलकंठ पक्षाची चित्र योग्य दिशांना लावणं फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळे केवळ घरातील सौंदर्यच वाढत नाही, तर वास्तुदोष दूर होऊन शुभता वाढते. त्यामुळे तुमच्या घरातही हे शुभ प्रतीक नक्की लावा आणि त्याचे सकारात्मक परिणाम देखील अनुभवू शकता. तुमच्या घरात सुद्धा मोर आणि नीलकंठ पक्षाची चित्र आहेत का? यामुळे तुम्हाला काय अनुभव आलेत? शेअर करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.